World bicycle day, ज्या निमित्ताने आम्ही सांगितलं की आजा मेरे cycle पे बैठ जा, म्हणजे काय, तुमच्याकडे जर का एखादी स्पेअर सायकल असेल आणि तुम्हाला जर का एखादी सायकल डोनेट करायला आवडणार असेल तर डोनेट करा. आणि पुणेकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. स्पीकिंग व्हील्स ज्यांनी ह्याबद्दल लोकांपर्यंत माहिती पोहोचवली आणि शिफ्ट गिअर ज्यांनी ह्या सायकल्स रिपेअर करून दिल्या, सो त्यांना मनापासून धन्यवाद. पण पुणेकरांनी ज्या सायकल्स पोहोचवल्या आहेत त्या आम्ही घेऊन आलो आहोत आज सार्थक seva sangh या NGO मध्ये, जिथे अनेक अनाथ मुलं आहेत आणि ज्यांना बायसिकलची गरज होती आणि त्यांच्याकडे त्यांची पहिली पहिली बायसिकल कदाचित तुम्ही दिलेली असणार आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांसाठी खूप जोरात टाळ्या.
आम्हाला खूप गरजच होती सायकलची. जसे आपले 5 मुलं टेबल टेनिस खेळतात, काही मुलं जे अभ्यासात चांगले आहेत मुली, त्यांना पुण्यात ठेवलेलं आहे, त्यांना रोज सायकल म्हणजे कामाला येईल. काही मुलं आपले LFA अकॅडमीमध्ये बावधानला खेळतात, तर तिथं त्यांना जायला यायलाही सायकलचा उपयोग होणार आहे. इथंही जे मुलं आहेत आपले 3 मुली आता कॉलेजला जाणार आहे इथं 5 किलोमीटर, त्यांना सायकलचा उपयोग होणार आहे.
ही आयुष्यातली पहिली सायकल आहे का गई?
हा.
हा, आणि सायकल कशाला कामी येते तुझ्या?
शाळेत जायला अजून पुण्यात ना गाडीवर असं प्रदूषण असतं, पण आपण सायकलवर प्रदूषण नाही म्हणून आपण सायकल चालवू शकतो. आणि सायकल दिल्याबद्दल मला खूप आनंद झाला आणि धन्यवाद.
अरे बापरे, सायकलने प्रदूषण होत नाही त्यामुळे पण तिला सायकल वापरायची. इथून ती पुण्यामध्ये जाते शाळेला, त्यामुळे तिला सायकलची भयंकर गरज होती. आणि I am very happy की आज तिला ह्या गोष्टीचा आनंद झालाय. तिच्या चेहऱ्यावर दिसतोच आहे तो, कशी लाजती ती. इथले अनेक मुलं जे आहेत ते ह्यांच्या हाताखाली शिकतायत आणि आज प्रत्येकाला फुटबॉल प्लेअर बनायचं, हे किती अमेझिंग गोष्ट आहे. हे तुम्हाला कुठून सापडलं?
तो लॉकडाऊन नंतर अनिल सरांचा आम्हाला एकदा कॉल आला, काही मुलं छान खेळतायत, एकदा येऊन बघून जा. सो आम्ही बघायला आलो तर त्यातली 2 मुलं आम्हाला फारच आवडली.
अच्छा,
सो इनिशियली आम्ही त्यांना आमच्याकडे घेऊन आलो. मग आपण गोव्याला गेलो स्पर्धेसाठी आणि गोव्यात ती मुलं खूप सुंदर खेळली आणि जसे ते गोव्यामध्ये रिप्रेझेंट केले इथे सगळ्यांना कळलं, सगळ्यांनी इथं फुटबॉल खेळायला सुरुवात केली आणि तिथून पुढे आमचा प्रवास सुरू झाला.
अरे वा. 93.5 Red FM.
93.5 Red FM. बजाते रहो।